नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नक्की आमदारांच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य काय आहेत. जसं की आमदार झाल्यानंतर त्यांचं नेमकं काम काय असतं, त्यांना विकास कामासाठी किती पैसा मिळतो, तो पैसा कुठून येतो आणि हा पैसा पुरेसा असतो का? तर चला मग या व्हिडिओमध्ये आपण पाहूया सविस्तर. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय रियालिटी. मंडळी, आमदार हा निवडणुकीत निवडून आलेला लोकप्रतिनिधी असतो, जो मतदारसंघाचं विधानसभेत प्रतिनिधित्व करतो. आपल्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. आमदारांची मुख्य जबाबदारी म्हणजे कायदे तयार करणं, विधानसभेत भाग घेणं आणि मतदारसंघाची समस्या सोडवणं. विकास कामांसाठी आमदार निधीचा वापर करून रस्ते, पाणीपुरवठा, वीज, शाळा व दवाखाने उभारतो. तो तहसीलदार, जिल्हाधिकारी व मंत्र्यांशी समन्वय साधून मोठ्या प्रकल्पांसाठी निधी मिळवतो. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेसोबत काम करूनही वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करतो आणि जनतेच्या समस्या सोडवतो. मंडळी, प्रत्येक आमदाराला आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी एम एल ए निधी अंतर्गत दरवर्षी पाच कोटी रुपये मिळतात. हा निधी कुठे कुठे वापरता येतो? तर रस्ते, गटार बांधकाम, पाणी पुरवठा योजना, शाळा, आरोग्य केंद्र उभारणी, रस्त्यावरील लाईट्स लावणं आणि लहान पूल किंवा स्मशानभूमीची सुविधा. पण प्रश्न असा पडतो की हा निधी पुरेसा आहे का? पाच कोटी निधी एखाद्या मोठ्या मतदारसंघासाठी फारच कमी ठरतो, कारण अनेक गावं, शहरं, वॉर्ड यांची कामं पूर्ण करणं या निधीतून खूप अवघड आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या मोठ्या रस्त्याचं कामासाठी एक ते दोन कोटी रुपये खर्च येतो. मग उरलेल्या निधीत बाकीचं काम कसे होणार? त्यामुळे हा निधी अपुरा पडतो. मंडळी, आमदार निधी अपुरा पडत असला तरी विकास कामासाठी पैसे मिळण्याचे अनेक काही मार्ग आहेत. ते कोणते? तर बघा, राज्य शासनाकडून विशेष अनुदान मिळते. जर एखादं काम मोठं असेल, जसं की शाळा नूतनीकरण, मोठ्या रस्त्याची कामं, तेव्हा आमदार राज्य शासनाकडून विशेष निधी मंजूर करून घेऊ शकतो. तसेच केंद्र सरकारकडून योजनांचा निधी मिळतो, जसे की प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, स्मार्ट सिटी योजना आणि जलजीवन मिशन किंवा अनेक अशा वेगवेगळ्या योजनांतून निधी मंजूर होतो. आमदार हा निधी आपल्या भागासाठी आणण्यासाठी प्रयत्न करू शकतो. सी एस आर म्हणजेच कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी निधी. मोठ्या कंपन्या सी एस आर अंतर्गत सामाजिक विकासासाठी निधी देतात. आमदार त्या कंपन्यांशी संपर्क साधून शाळा, रस्ते, आरोग्य सुविधा उभारण्यासाठी निधी मिळवू शकतो. त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच पी डब्ल्यू डी, जलसंपदा विभाग, शिक्षण विभाग या विभागांकडे वेगवेगळ्या योजनांचा निधी असतो. तो आमदार आपल्या भागासाठी मागू शकतो. तर मंडळी, आमदारांची जबाबदारी मोठी आहे. लोकांच्या समस्या सोडवणं, विकास कामं करणं आणि त्यासाठी वेगवेगळ्या मार्गातून निधी मिळवणं. तुमचं काम आहे असंच जागरूक राहून प्रश्न विचारणं आणि काम होतं आहे का नाही पाहणं, कारण शेवटी ही कामे तुम्ही भरलेल्या टॅक्सच्या पैशातून सरकार आमदारांना निधी देतं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मतदारसंघात कशी कामं होतात हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.